पाचोऱ्यात विविध शासकीय योजनांसाठी मोफत अर्ज भरण्याचे विशेष कॅम्प सुरू. जनसेवक बंडूभाऊ सोनार यांच्या पुढाकाराने उपक्रम राबवला जातोय. पाचोरा शहर आणि संपूर्ण मतदारसंघातील गरजू नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी आमदार श्री किशोरआप्पा पाटील संस्थेच्या वतीने मोफत अर्ज भरण्याच्या विशेष कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. प्रभाग क्रमांक 8 पासून या उपक्रमाला सुरुवात झाली असून प्रत्येक प्रभागात 5 कॅम्प आयोजित करण्यात आले आहे. या उपक्रमाचे नेतृत्व जनसेवक बंडूभाऊ सोनार यांनी घेतले असून गरजू नागरिकांना योजनांची माहिती, अर्ज भरण्याची प्रक्रिया आणि आवश्यक कागदपत्रांसाठी मार्गदर्शन केले जात आहे. शिवतीर्थ शिवसेना कार्यालय पाचोरा येथे या योजनांसाठी नागरिकांना मदत केली जात आहे. प्रमुख शासकीय योजनांसाठी आवश्यक कागदपत्रे: 1. बालसंगोपन योजना, आधार कार्ड, बँक पासबुक, मतदान कार्ड, रहिवासी दाखला, रेशन कार्ड, उत्पन्न दाखला 21,000पर्यंत, प्रतिज्ञापत्र, मुलांचा जन्मदाखला, बोनाफाईड प्रमाणपत्र, अर्जदाराचा फिटनेस सर्टिफिकेट, पतीचा मृत्यू दाखला, 4 पासपोर्ट फोटो स्वतःचे व मुलांचे, संपूर्ण कुटुंबाचा घरासमोर काढलेला फोटो. 2. श्रावणबाळ योजना, आधार कार्ड, बँक पासबुक, मतदान कार्ड, जन्मदाखला, रहिवासी दाखला, रेशन कार्ड, उत्पन्न दाखला 21,000पर्यंत, प्रतिज्ञापत्र, 4 पासपोर्ट फोटो. संजय गांधी निराधार योजना, आधार कार्ड, बँक पासबुक, पतीचा मृत्यू दाखला, रहिवासी दाखला, रेशन कार्ड, उत्पन्न दाखला 21,000पर्यंत, प्रतिज्ञापत्र, 4 पासपोर्ट फोटो. राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना, मयत व्यक्तीचे शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र LC, Aadhaar card, BPL दाखला, कुटुंबपत्रक 18 गुणांचे, वारस दाखला, रेशन कार्ड, मतदान कार्ड, बँक पासबुक, 2 पासपोर्ट फोटो, कुटुंब प्रमुख दाखला. नवीन मतदान कार्ड नोंदणी, आधार कार्ड, मोबाईल क्रमांक, पासपोर्ट फोटो. जनतेसाठी अहोरात्र कार्यरत जनसेवक बंडूभाऊ सोनार आणि त्यांच्या टीमचा पुढाकार. गरजू नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी जनसेवक बंडूभाऊ सोनार यांनी विशेष पुढाकार घेतला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली प्रतापभाऊ हटकर, संदीपभाऊ पाटील, राजेश जमदाडे, अविनाशभाऊ तडवी, कैलासभाऊ बागुल, सुनीलभाऊ चौधरी, योगेशभाऊ पाटील, अशोकभाऊ महाजन, गणेशभाऊ चौधरी, दीपकभाऊ पाटील व इतर कार्यकर्ते शिवतीर्थ शिवसेना कार्यालय पाचोरा येथे नागरिकांना अर्ज भरण्याच्या प्रक्रियेसाठी मार्गदर्शन आणि सहकार्य करत आहे. संबंधित नागरिकांनी या योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन जनसेवक बंडूभाऊ सोनार व त्यांच्या टीमने केले आहे. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व आताचे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशाने पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे ब्रीदवाक्याप्रमाणे 80% समाजसेवा आणि 20% राजकारण ते करावं लागतं म्हणून त्या पद्धतीनेच प्रत्येक घरामध्ये जाऊन आम्ही त्यांच्या आदेशाप्रमाणेच व आपले पाचोरा भडगाव मतदारसंघाचे लाडके आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाने पाचोरा भडगाव मतदारसंघात आम्ही आमदार किशोरआप्पा पाटील बहुउद्देशीय सेवा संस्था पाचोरा आयोजित प्रत्येक ठिकाणी जाऊन, घरोघरी जाऊन आम्ही शासकीय योजनेची माहिती देऊन त्या कुटुंबात जर काही कमी असेल, उदाहरणार्थ बालसंगोपन असो, त्याच्यानंतर कुटुंब योजना असो, त्याच्यानंतर आपलं रेशन कार्डमध्ये काही ऑनलाईन असो, त्याच्यानंतर कोणाला एका घरातल्या कुटुंबाला चार व्यक्तीला मिळतो आहे आणि एका व्यक्तीला मिळत नाही रेशन, अशा पद्धतीला सुद्धा, अशा लोकांना सुद्धा आपण ते रेशन चालू करणार आहोत. ज्यांचे नावं रेशन कार्डमध्ये ॲड करायचे बाकी आहेत आणि अशांचे सुद्धा आम्ही तत्काळ नाव या यादीमध्ये रेशन कार्डमध्ये आम्ही नाव ॲड करतो आहे. तर आमदार किशोरआप्पा पाटील यांनी शिवसेना, युवासेना व महिला आघाडी यांना आदेश दिल्याप्रमाणे प्रत्येक पाचोरा शहरातील प्रभागात टप्प्याटप्प्याने आपण एका वार्डाला पाच शिबिराचं आपण नियोजन केलेलं आहे. त्याच पद्धतीने पूर्ण शहरात ते पूर्ण राबवलं जाईल. त्याच पद्धतीने पाचोरा भडगाव मतदारसंघात सुद्धा ह्या पद्धतीने प्रत्येक गावामध्ये पाच पाच कॅम्प घेऊन ह्या योजनेचे लाभ प्रत्येक घरात
तुला काय विचारलं?